हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता जस्ट उठून मी वरती आले आणि अजून पण झोप येते का, कारण थंडी खूप आहे, वातावरण पण खूप छान आहे, पण थंडी एवढी आहे की उठू वाटत नाही, हातपाय बधीर पडतात थंडीमुळं. त्यामुळं आज काय उठू वाटत नव्हतं, पण कशीबशी आज उठून आले वरती मी आणि म्हणलं गरम गरम पाण्याने आंघोळ करून घेऊ. आणि ती करून घेतल्यानंतर हातापायांना मस्त बॉडी लोशन लावून घेतलं, कारण हातापाय व होटं वगैरे लय ड्राय पडलेले माझे. स्किन केअर केलं, स्किन केअरमध्ये पण जास्त काही केलं नाही मी. आणि आमच्या इथं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आहे ना मला जास्त व्हॉइस ओव्हर देता येत नाही ना, असं डोकं फिरतं ना बोलता बोलता हे असे आवाज आले की त्यात त्यांची पण काही चुकी नाही, कारण ते त्यांचं काम करतायत, आपण आपलं करतोय, जाऊन द्या. आता स्किन केअर वगैरे करून घेतलं आहे, केस विचरून घेतले, म्हणलं आता नाश्त्याची तयारी करावी म्हणून वांग्याचं भरीत करायला घेतलं. वांगे भाजायला ठेवले मी गॅसवरती. वांग्याचं भरीत माझ्या नवऱ्याला खूप आवडतं का काय माहिती, पण आमच्या मोस्टली ज्या काय आवडी आहेत ना त्या सेम सेम पडतात. असं तुमच्यासोबत होतं का ते सांगा. आणि तसं बघायला गेलं तर आम्ही भरपूर दिवस झाले एकमेकांना ओळखतो, नाही नाही म्हणलं तर सात आठ वर्ष झाले आम्ही एकमेकांना ओळखतो आणि आता दोन वर्ष झालेत लग्नाला, त्याच्यामुळं पण असू शकतं काय माहिती. तर वांगे भाजायला ठेवले मी गॅसवरती, म्हणलं तसंच पीठ मळून घ्यावं जेणेकरून वांगे जेव्हापर्यंत भाजतील तेव्हापर्यंत पीठ तिंबून होऊन जाईल. तरीसुद्धा वांगे काही भाजले नव्हते म्हणून मग मी जे काही वांग्याला लागणारं सामान होतं ते पण कट करून घेतलं. वा कांदे झालं, टमाटर झालं, कोथिंबीर झालं, पण ते कापून होईपर्यंत वांगे पूर्ण रेडी झालते माझे. मग त्याचं जे काय वरचं जळलेलं होतं ना ते मी काढून भरीत करायला घेतलं. आणि सकाळ सकाळ माझ्याकडे जास्त काही टाईम नसतो निवांत, जर सपोज मला नाश्त्याची तयारी करायची असेल तर, कारण हे उठून येईपर्यंत मी निवांत असते. आल्यानंतर ह्यांना मला चहा पाणी वगैरे करून द्यायला लागतं. आई आलेल्या होत्या, आईंना बाहेर जायचं होतं, त्यामुळे आई मला सांगत होत्या की मी बाहेर चालले, तुम्ही दोघंजणं काय असेल ते नाश्त्याची तयारी करून घ्या आणि आल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करू, तेव्हापर्यंत तुम्ही काय टेन्शन वगैरे घेऊ नका. मग आई बाहेर गेल्या आणि मी भरीत करायला घेतलं. कढई तापून घेतली, त्यात तेल वगैरे टाकून घेतलं. तेल तापल्यावरती मोहरी टाकली, लसूण टाकलं, कांदा टाकला आणि त्याला छान परतून घेतलं. आणि फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते जेणेकरून तुम्ही बोर होणार नाही, कारण जेवढा लाँग व्हिडिओ असेल तेवढा माणूस बोर होतं, मला माहिती आहे, त्यामुळं मी काही जास्त मोठा व्हिडिओ बनवला नाही आहे. कांदा वगैरे परतून घेतल्यानंतर त्यात टमाटर टाकून घेतलं आणि टमाटर पण छान परतून घेतलं. आणि ह्या भरीतमध्ये मी काळा मसाला, मीठ आणि हळद टाकणार आहे, म्हणजे तिखट वगैरे काही टाकणार नाही. काळ्या मसाल्याने खूप छान चव येते, त्यामुळं मी काळा मसाला टाकणार आहे आणि ते पण छान परतून घेणार. मग जे काही वांगे मी भाजले होते ना ते टाकून घेतले आणि भरीत पाच मिनटं परतून घेतलं. आणि आता भरीत तयार आहे, तुम्ही बघू शकता भरीत किती छान झालेलं आहे.
मला काही रेसिपी वगैरे मी जास्त मोठी वगैरे बनवत नाही, जेवढं पटापटा होईल तेवढं चांगलं. मग त्यानंतर चपात्या करून घेतल्या, तेव्हापर्यंत ते आले होते. सोबतच मग मी त्यांना चहा वगैरे करून दिला आणि चपात्या झाल्यानंतर मला स्वतःसाठी टाईम भेटला, मी चहा पिला. मोस्टली कुणी पण उठल्यानंतर पहिलं चहा पितं, जेव्हा आंघोळ वगैरे करतं, पण
तसं माझं नाही आहे. मला एकदम निवांत सगळे कामं आवरून चहा प्यायला आवडतो. अशी माझी सकाळ होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.